नमस्कार, शासन निर्णय या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे अखेर सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ताबाबत आली आताची घडीची मोठी बातमी. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण आपण सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. सन 2004 मध्ये जेव्हा डीए 50 टक्क्यावर पोहोचला होता, तेव्हा देखील 2004 मध्ये डीए 50% जवळपास पोहोचला तेव्हा मूळ वेतनात विलीन करण्यात आले होते. परंतु नंतर नियमानुसार बदल करण्यात आले आणि ते पुन्हा वेगळे करण्यात आले. दिवाळीपूर्वी केंद्रातील मोदी सरकारने 1 कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यात 3 टक्क्याची वाढ केली आहे. त्यानंतर जुलैपासून कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यात 50 टक्क्याहून 53% झाला आहे. 2024च्या या निर्णयामुळे 49.18 लाख कर्मचारी आणि 64.89 लाख पेन्शनधारकांना याचा फायदा होणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार 50% डीए ओलांडला तरी मूळ वेतनाशी जोडला जाणार नाही. पाचव्या वेतन आयोगादरम्यान 50 टक्क्यापेक्षा जास्त डीए असल्यास मूळ वेतनात विलीन करण्याची शिफारस करण्यात आली होती, परंतु त्यानंतर हा मुद्दा समाविष्ट केला गेला नाही. त्यानंतर ग्राहक किंमत निर्देशकाची तुलना मागील वेतन आयोगाने वापरलेल्या मूळ निर्देशकांशी केली. निर्देशकात 50% वाढला होता. 2004मध्ये जेव्हा डीए 50 टक्क्याच्या वर पोहोचला तेव्हा देखील 2004मध्ये डीए 50% जवळ पोहोचला तेव्हा ते मूळ वेतनात विलीन करण्यात आला, परंतु त्यानंतर नियमानुसार बदल करण्यात आले आणि ते पुन्हा वेगळे करण्यात आले. सातव्या वेतन आयोगातही असेच केल्यास कर्मचाऱ्याच्या पगार रचनेत कायमस्वरूपी बदल होऊन त्यांना डीए प्रमाणे अधिक पगार मिळेल. मूळ वेतनावर आधारित असल्याने भत्ते, बोनस आणि पेन्शन यासारख्या इतर लाभावरही परिणाम होईल. अलीकडे मूळ वेतनात महागाई भत्ता जोडण्याच्या प्रश्नावर केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले होते की चर्चा सुरू आहे, परंतु अद्याप यावर कोणताही निर्णय झालेला नाही. असे असल्यास सरकारी कर्मचारी पगारात कायमस्वरूपी बदल होतील. त्याशिवाय त्यांच्या भत्त्यावरही आणि पेन्शनवरही परिणाम होईल. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना HRA, स्थान भत्ता, वाहन भत्ता, अपंग महिलांच्या मुलांसाठी विशेष भत्ता, मुलाचे शिक्षण भत्ता, हॉटेलमध्ये राहण्याचा भत्ता, शहरातील प्रवासासाठी प्रतिपूर्ती, दैनंदिन भत्ता, ड्रेस भत्ता इत्यादी मिळतात. या व्यतिरिक्त सेवानिवृत्ती ग्रॅज्युटी आणि मृत्यू ग्रॅज्युटी कमाल मर्यादा ही 25 टक्क्याने वाढवून 20 लाखावरून 25 लाख रुपये करण्यात आली आहे. 1 जानेवारी 2024 पासून प्रभावी जेव्हा डीए 50 टक्क्याच्या वर पोहोचेल तेव्हा HRA सह इतर भत्ते वाढवावेत, जे की केले गेले आहे. अशा परिस्थितीत यावेळी डीएमध्ये विलीन झाल्यास भत्त्यामध्ये कोणतीही वाढ होणार नाही. मूळ वेतन तर इतर भत्तेमध्येही बदल झाले असते, पण यावेळी तसे झाले नाही. 50% डीए मर्यादा ओलांडल्यानंतर इतर भत्ते आपोआप वाढत नाही. सध्या या घटकांची पुनरावृत्ती डीएशी थेट जोडली नाही, परंतु भारत सरकारच्या स्वतंत्र निर्णयाच्या अधीन आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.